नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अकल्पित या कथेचा भाग दुसरा, अंतिम भाग. लेखिका आहेत प्रीती सावंत आणि ला भाग पहिल्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. भाग पहिल्यामध्ये आपण पाहिलं की निशाने गुरुजींची भेट घ्यायचं ठरवलं. त्यानंतर गुरुजींनी तिला सर्वात प्रथम रीमाची भेट घ्यायचं आहे असं सांगितलं आणि नंतरच त्या बंगल्याची शहानिशा करण्याचे ठरवले. त्यांना निशाच्या एकंदरीत बोलण्यावरून येणाऱ्या संकटाची थोडीफार कल्पना आली होती. त्याप्रमाणे त्यांनी तयारीही केली. निशा आणि गुरुजी दोघेही रीमाच्या घराजवळ पोहोचले. रजतलाही रीमाने तिथेच बोलावून घेतले. रीमामध्ये जे काही होते त्याला गुरुजी इथे आलेले नको होते, म्हणून तिने घरात तांडव सुरू केला. सगळ्या वस्तू इकडे तिकडे आपटत होत्या. रीमाचे आईवडील घाबरून खोलीबाहेरच उभे होते. आत जायची कोणालाच हिंमत नव्हती. इतक्यात गुरुजी तिथे पोहोचले. त्यांनी प्रथम सर्व घरामध्ये नजर फिरवली. मग ते रीमाच्या खोलीत गेले. रीमा जोरजोरात घोगऱ्या आवाजात ओरडत होती, तू कशाला आला आहेस इथे? निघून जा, निघून जा. मी हिला सोडणार नाही, घेऊन जाणार, घेऊन जाणार. आणि जोरजोरात हसायला लागली. गुरुजींनी सगळ्यांना बाहेर जाण्यास सांगितले. त्यांनी रीमाच्या डोक्यावर हात ठेवला आणि तिच्या कपाळाच्या मध्यभागी अंगठा ठेवून काहीतरी मंत्र पुटपुटला. घरातील वातावरण एकदम बदलले. सगळे घर हलू लागले. रीमासुद्धा तडफडू लागली होती. रागाने तिचे डोळे लालबुंद झाले होते. पण गुरुजींनी न डगमगता मंत्र बोलणे चालूच ठेवले. थोड्याच वेळात सर्व काही शांत झाले. रीमाही शांत झोपली. त्यांनी तिच्या डोक्याला अंगारा लावला. मग गुरुजींनी रीमाच्या आईवडिलांना आत बोलावले आणि त्यांना म्हणाले, काही काळजी करू नका, आता मी आलोय. बरं झालं निशाने योग्य वेळी मला इथे आणलं, नाहीतर अनर्थ झाला असता. असो, आता सध्या तरी घाबरण्याचे काही कारण नाही, सर्व ठीक आहे. हा अंगारा तिच्या पलंगाखाली ठेवा. मी याचा कायमचा सोक्षमोक्ष लावायला लवकरच परत येईन. असे बोलून गुरुजी, निशा आणि रजत लोणावळ्याला निघाले, रजतच्या काकांच्या बंगल्यावर. त्या तिघांना पोहोचेपर्यंत संध्याकाळ झाली. बंगल्यात जायच्या आधी गुरुजी पूर्ण बंगल्याच्या आवारात फिरले. त्यांना कोणीतरी बंगल्याच्या आतून बघत आहे असा भास झाला, पण खरोखरच बंगल्याच्या खिडकीत कोणीतरी होते. गुरुजी जे समजायचे ते समजून गेले, कारण त्यांना या सगळ्याची थोडीफार पूर्वकल्पना होती. त्यांनी सगळ्यांनी एक एक खोली तपासायला सुरुवात केली, पण कोणालाच काही जाणवले नाही. इतक्यात निशाला स्नेहाने सांगितलेला अनुभव आठवला. तिने तो गुरुजींना सांगितला. सगळे मग अडगळीच्या खोलीकडे वळाले. त्या खोलीत थोडेफार सामान होते, पण पूर्ण खोली खोली धुळीने माखली होती. सगळ्यांनी तिथे शोधाशोध करायला सुरुवात केली. इतक्यात निशाला एक जुना फोटो मिळाला. तो एका जोडप्याचा फोटो होता. निशाने रजतला विचारले, हे तुझे काका काकी ना? रजतने फोटो बघता क्षणी नाही म्हटले. मग हे कोण असतील? निशाने विचारले. मला काकांना विचारावं लागेल, रजत म्हणाला.
इतक्यात बाहेर कसला तरी जोरदार आवाज झाला. सगळे दरवाजाकडे निघाले, पण निशा कशाला तरी अडकून खाली पडली आणि दरवाजा बंद झाला. रजत आणि गुरुजी दोघेही दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत होते. तर इथे खोलीमध्ये निशा खूपच घाबरून गेली होती. तिने दरवाजा उघडण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही केल्या तो उघडतच नव्हता. इतक्यात तिला कोणीतरी मागे उभे असल्याचा भास झाला. तिने मागे वळून पाहिले तर ती जोरात किंचाळली, कारण तिच्यासमोर रीमा उभी होती. पण ती रीमा नव्हतीच. जसे स्नेहाने वर्णन केले अगदी तशीच. ती तिच्याजवळ येणार इतक्यात दरवाजा उघडला. गुरुजींनी अगदी खेचतच निशाला बाहेर काढले आणि तो दरवाजा बंद केला. तसेच त्या खोलीच्या दरवाजाला त्यांनी मंत्रांनी सिद्ध केलेला धागा बांधला. निशा थरथरत कापत होती. आता तिथे थांबणे शक्य नव्हते. गुरुजींनी निशाच्या डोक्यावर हात ठेवून तिला शांत केले आणि ते म्हणाले, आपल्याला इथे परत यावे लागेल, पण आता रीमाला घेऊनच. ही बाब सोपी नाही. नक्कीच काहीतरी अकल्पित असे इथे घडले. मला योग्य तयारी करूनच इथे यावे लागेल. तोपर्यंत तुम्ही त्या फोटोमधल्या व्यक्ती कोण आहेत हे शोधा आणि मला उद्या मठात येऊन भेटा. नक्कीच या व्यक्तींचा काहीतरी संबंध या घटनेशी जरूर आहे. सध्या तरी रीमाला काही धोका नाही. चला मग, भेटू आपण उद्या. असे बोलून रजतने गुरुजींना मठात आणि निशाला तिच्या घरी सोडले. दुसऱ्या दिवशी सकाळीच रजत आणि निशा भेटले. दोघेही रजतच्या काकांच्या राहत्या घरी पुण्याला गेले. रजतने आधीच काकांना तो आणि निशा घरी भेटायला येण्याची कल्पना दिली होती. निशा काकांचे घरावरचे नाव जयराम सरपोतदार वाचताच भारावून गेली. काकांनी दोघांचे स्वागत केले. औपचारिक ओळख झाल्यानंतर काकांनी दोघांना येण्याचे कारण विचारले तेव्हा निशाने आतापर्यंत घडलेली सगळी हकीकत काकांना सांगायला सुरुवात केली. हे सगळं ऐकताना काकांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. नंतर रजतने काकांना लोणावळ्याच्या बंगल्यात मिळालेला फोटो दाखवला. काकांचा तो फोटो बघताच चेहऱ्यावरचा रंगच उडाला. हे त्या हे निशाने टिपले. काका, तुम्ही या दोघांना ओळखता का? हे कोण आहेत? तुम्हाला याबाबत काही माहिती आहे का? निशा म्हणाली. यावर काकांनी उडवाउडवीची उत्तरे द्यायला सुरुवात केली. मला नाही माहीत, मी यांना ओळखत नाही, अशी अनेक. निशाला काकांचं वागणं थोडं खटकलं, पण तिने ते चेहऱ्यावर दाखवू दिले नाही. ते दोघे काकांचा निरोप घेऊन तिथून निघून निघाले. रजत, मला वाटतं की काकांना त्या बंगल्याबद्दल नक्कीच काहीतरी माहीत आहे, पण ते सांगत नाही आहेत. कुठेतरी नक्की पाणी मुरतंय, निशा रजतला म्हणाली. हे बघ निशा, काका कशाला खोटं बोलतील किंवा लपवतील? त्यांना काय मिळणार आहे हे सगळं करून? तसं पण तो बंगला त्यांचा आहे हे विसरून चालणार नाही. त्यांना जर हे कळलं की आपण त्यांच्याबद्दल असा विचार करतोय तर ते आपल्याला त्या बंगल्यात पण जायला देणार नाहीत हे लक्षात ठेव, रजत निशाला म्हणाला.
मला माहीत आहे, तरी पण असो, चल आपल्याला गुरुजींना भेटायला जायचंय. त्यांना हे सगळं सांगायला हवं. आता यावर तेच मार्ग काढतील. असे म्हणून निशा आणि रजत गुरुजींच्या मठात जायला निघाले. गुरुजी त्यांचीच वाट बघत होते. रजत पहिल्यांदाच गुरुजींच्या मठात येत होता. तिकडचे शांत प्रसन्न वातावरण त्याला खूपच आवडले. तो त्या वातावरणाशी एकरूप झाला. तो सगळं काही विसरला. इतक्यात तिथे गुरुजी आले आणि रजत भानावर आला. निशाने गुरुजींना रजतच्या काकांच्या भेटीबद्दल सांगितले. गुरुजी जे समजायचं ते समजले. त्यांना आता रीमाला तिथे नेण्यावाचून काहीच उपाय दिसत नव्हता. त्यांनी रजत आणि निशाला आपण आज रात्री रीमाला तिथे घेऊन जाऊया असे सुचवले आणि या प्रकरणाचा छडा लावू असे निशाला आश्वासन दिले. त्यासाठी त्यांनी एक धागा रीमाच्या दंडावर बांधावयास दिला आणि रजत आणि निशालाही त्यांनी मंत्रसिद्धीने धागा बांधला. रीमाला सुरक्षितपणे बंगल्यावर आणण्यासाठी गुरुजींनी रजत आणि निशालाही सुरक्षित केले होते. त्यांना माहीत होते की ती जी कोणी आहे ती रीमामध्ये परत नक्कीच प्रवेश करेल, म्हणून त्यांनी तात्पुरता उपाय करून रीमाला सुरक्षित केले होते. पण तिचा कायमचा बंदोबस्त करणे खूपच जरुरी होते. त्यासाठी त्यांनी आजची रात्र निवडली होती. त्याप्रमाणे त्यांनी तयारी करायलाही सुरुवात केली आणि ध्यानधारणेत मग्न झाले, कारण तीच तिचं ऊर्जा तीच ऊर्जा त्यांना कामी पुढे येणार होती. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे रजत आणि निशा रात्री रीमाच्या घरी पोहोचले. निशाने लगेच तिच्या दंडावर गुरुजींनी दिलेला धागा बांधला व तिला घेऊन ते बंगल्यावर जायला निघाले. निशाला गुरुजींवर पूर्ण विश्वास होता. इथे गुरुजी ते तिघे यायच्या आधीच बंगल्यावर पोहोचले. त्यांनी बंगल्यात प्रवेश करण्याआधी त्या बंगल्याभोवती सुरक्षा कवच बनवण्यास सुरुवात केली. त्यांनी त्यांच्या जवळची उदी घेऊन ती मंत्रोच्चाराने बंगल्याच्या बाहेरील प्रत्येक कोपऱ्यात ठेवायला सुरुवात केली. हे काम इतके सोपे नव्हते. जसे त्यांनी पहिली उदी ठेवली तर अचानक सोसाट्याचा वारा वाहू लागला. वारा काय, वादळच होते ते. घराच्या आतून आतून वेगवेगळे आवाज येऊ लागले, पण त्यांनी त्याला न जुमानता पूर्णपणे दुर्लक्ष केले. त्यांनी आपलं काम सुरूच ठेवलं. काही वेळानंतर एक पूर्ण फेरा झाल्यावर ते परत येऊन दरवाजात उभे राहिले. इतक्यात रजत, निशा आणि रीमा तिथे आले. रीमा अजूनही पूर्ण शुद्धीत नव्हती, पण तिला इथे आणणे भागच होते. गुरुजींनी आत जाण्याआधी सर्वांना सूचना केली की त्यांना दिलेल्या धाग्याचा प्रभाव इथपर्यंतच होता. आत काहीही होऊ शकते, पण माझ्यावर विश्वास ठेवा. मी असेपर्यंत तुम्हाला कसलाही धोका नाही, पण तरीही तुम्हा सर्वांना सावध राहावे लागेल. असे बोलत बोलत त्यांनी बंगल्यात प्रवेश केला.
रजतने दिवे लावण्याचा प्रयत्न केला, पण दिवे लागलेच नाही. इतका काळाकुट्ट अंधार होता की समोरचे काहीच दिसत नव्हते. गुरुजींना याची कल्पना आधीच होती. त्यांनी स्वतःजवळची मेणबत्ती पेटवली आणि अजून दोन मेणबत्त्या पेटवून त्यांनी रजत आणि निशाला दिल्या. घरात बऱ्यापैकी आता उजेड झाला होता. पण रीमा, ती तर तिथे नव्हतीच. ती अचानक कुठे गायब झाली? निशा जोरजोरात रीमाला हाका मारू लागली. रीमा, रीमा, तू कुठे आहेस? इतक्यात जोराचा किंचाळण्याचा आवाज आला. तो रीमाचा होता. रजत आणि निशा आवाजाच्या दिशेने निघणार इतक्यात गुरुजींनी त्यांना थांबवले. गुरुजींनी एकदा घरभर नजर फिरवली. तो आवाज अडगळीच्या खोलीतून येत होता. त्या आत्म्याने रीमाला पुन्हा वश केले होते, तो दरवाजा उघडण्यासाठी. गुरुजींनी मंत्रोच्चाराने एक मोठं वर्तुळ आखले आणि त्यामध्ये रजत आणि निशाला बसावयास सांगितले आणि ते म्हणाले, मी आता इथे त्या आत्म्याला बोलावणार आहे. तेव्हाच आपल्याला तिचा इथे असण्याचा आणि रीमाला वश करण्याचा उद्देश समजेल. तोपर्यंत तुम्ही त्या वर्तुळातून बाहेर येऊ नये. या वर्तुळातून तुम्ही पूर्णपणे सुरक्षित आहात. बाहेर काहीही झालं तरी तुम्ही लक्ष देऊ नका. कदाचित रीमा दिसेल किंवा अजून काही गोष्टी तुम्हाला या वर्तुळातून बाहेर यायला विवश करतील, पण तुम्ही स्वतःवर संयम ठेवा आणि वर्तुळातून बाहेर अजिबात येऊ नका. असे बोलून गुरुजींनी मंत्रोच्चाराला सुरुवात केली. त्याबरोबर वातावरण बदलू लागले. अचानक विजा कडकडण्याचा आवाज आला. जणू घरातच वादळ सुरू झालं होतं. एखाद्याच्या मनाविरुद्ध घडत असेल असं वातावरण निर्माण झालं. घरातील सगळ्या वस्तू इकडे तिकडे फेकल्या जात होत्या. तरी गुरुजी न थांबता मंत्र बोलतच होते. त्यांनी एक, दोन आणि जेव्हा तिसरी आहुती टाकली तेव्हा रीना रीमा त्यांच्यासमोर येऊन उभी राहिली. पण ती रीमा नव्हती. ती तीच होती जी निशाला अडगळीच्या खोलीत दिसली होती. फक्त ती रीमाच्या शरीराचा वापर करत होती. तिला परत पाहून निशा जोरात किंचाळली. आता रीमा अगदी गुरुजींच्या समोर उभी होती. मोकळे केस, विद्रूप चेहरा, पांढरी बुबुळे. ती घोगऱ्या आवाजात विचारत होती, मला का बोलवलंयस तू? काहीही कर, पण मी हिला सोडणार नाही, घेऊनच जाणार. आणि ती विचित्रपणे हसायला लागली.
गुरुजींनी पुन्हा आहुती दिली तसा तिला त्रास होऊ लागला. ती किंचाळू लागली. गुरुजी म्हणाले, बोल, कोण आहेस तू? का या निष्पाप जीवाशी खेळतेस? काय बिघडलं आहे तिने तुझं? सांग, नाहीतर माझ्याशिवाय वाईट कोणी नाही. असे बोलून ते पुन्हा आहुती देणार. इतक्यात ती बोलू लागली, सांगते, सांगते, सगळं सांगते. माझं नाव रमा. हा बंगला माझाच होता. मी हा बंगला माझाच होता. मी आणि माझा नवरा माधव आम्ही दोघेही खूप खुश इथे राहत होतो. पण तो नीच जयराम सरपोतदार आमच्या आयुष्यात आला आणि त्याने आमच्या आयुष्याची राख रांगोळी केली. ती पुढे सांगू लागली. हे नाव ऐकताच निशा आणि रजत एकमेकांकडे बघू लागले. सरपोतदार हे नाव ऐकताच दोघेही निशा आणि रजत एकमेकांकडे बघू लागले. ती पुढे बोलू लागली. तो माझ्या नवऱ्याचा शाळेतला मित्र म्हणून त्याच्यावर माधवने खूप विश्वास ठेवला. पण त्याने माधवला व्यसनाधीन केले आणि त्यामुळे माधवचं कामातून लक्ष उडालं आणि तो दिवाळखोर झाला. आमचं सगळं वैभव देऊन पण तोटा भरून येणार नव्हता. म्हणून माधवने हा बंगला जयरामकडे गहाण ठेवला. पण तोटा खूपच जास्त होता. पण तोटा खूपच जास्त होता म्हणून माझा माधव हा धक्का सहन करू शकला नाही आणि आणि तो हृदयविकाराच्या झटक्याने मरण पावला. एका झटक्यात माझं विश्व बदललं. याचा फायदा जन जयरामने पूर्णपणे घेतला. त्याने मला खोटं सांत्वन दाखवून माझा विश्वास संपादन केला आणि तो माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू लागला. त्याचा माझ्यावर डोळा होता. तो माझ्या सौंदर्यावर भाळला होता. मी पण त्याच्या कपटी प्रेमात ओढले गेले. पण मला काय माहीत होतं की त्याला फक्त माझं शरीर हवं आहे. त्यातच मी गरोदर राहिले आणि म्हणून मी त्याच्यापाठी लग्नाचा तगादा सुरू केला. आज नको उद्या असं करता करता खूप दिवस गेले. एक दिवस अचानक त्याने माझ्या गळ्यात मंगळसूत्र घालून माझ्याशी लग्न केल्याचं नाटक केलं. मी इतकी खुश होते की मी यात पूर्णपणे फसले. मग त्याने सराईतपणे माझ्या जेवणात विष टाकून माझा आणि माझ्या होणाऱ्या बाळाचा जीव घेतला व अडगळीच्या खोलीच्या भिंतीत मला पुरून टाकले आणि त्यानंतर तो या घराकडे फिरकलाही नाही. म्हणून इतके वर्ष माझा आत्मा न्याय मिळवण्यासाठी या घरात तडफडत होता. पण आता जोपर्यंत मी माझा बदला घेणार नाही तोपर्यंत मी हिला सोडणार नाही. मी हिला घेऊनच जाणार. असे बोलून ती विचित्रपणे हसायला लागली.
अशा प्रकारे तिने सर्व हकीकत गुरुजींना सांगितली आणि ते विचित्रपणे हसायला लागले. तिच्या हसण्याने सारं घर दुमदुमून गेलं आणि अचानक सगळ्या मेणबत्त्या विझल्या आणि बंगल्यात पुन्हा काळाकुट्ट अंधार झाला. जेव्हा गुरुजींनी पुन्हा मेणबत्ती पेटवली तर तेव्हा रीमा कुठेच नव्हती. इतक्यात गुरुजींना ती अडगळीच्या खोलीत जाताना दिसली आणि त्या खोलीचा दरवाजा बंद झाला. इथे रजतला विश्वासच बसत नव्हता की त्याचे काका म्हणजेच जयराम सरपोतदार खून करू शकतात. गुरुजींनी रजतचे सांत्वन केले आणि रीमाला वाचवण्यासाठी काकांना इथे बोलावून रमाला न्याय देणे जरुरी होते. तेव्हाच रीमा वाचू शकत होती. गुरुजीं गुरुजींचे ऐकून रजतने लगेच काकांना फोन लावला आणि मला वाचवा, मी इथे अडकलोय असं खोटं बोलून त्यांना लोणावळ्याच्या बंगल्यावर यायला भाग पाडले. रजत संकटात आहे हे कळल्यावर काका तिथून लगेच निघाले. काका थोड्याच वेळात बंगल्यावर पोहोचले. जसा त्यांनी काका थोड्याच वेळात बंगल्यावर पोहोचले. जसा त्यांनी बंगल्याच्या आत प्रवेश केला, अचानक सर्व घराचे वातावरण बदलले. अडगळीच्या खोलीचा दरवाजा उघडला आणि काही समजायच्या आत रीमाने काकांचा गळा पकडला. काका या अचानकच्या हल्ल्याने पुरते घाबरले. रीमाने त्यांना गरागरा फिरवून खाली पाडले. काका बोलत होते, तू कोण आहेस? काय पाहिजे तुला? मला सोड, मला सोड. पण ती काही ऐकायलाही तयार नव्हती. उलट ती तिच्या मूळ रूपात आली. काकांच्या तोंडून अचानक निघाले, रमा. रमा बोलू लागली, हो मीच, जिचा तू गोड बोलून काटा काढलास, माझ्या पोटातल्या जीवाचाही विचार केला नाहीस आणि मला या घरात पुरून तडफडत ठेवलेस. आज मला मारूनच आज तुला मारूनच मला मुक्ती मिळणार आहे. मी आता तुला सोडणार नाही. रमाचा आत्मा जयराम सरपोतदारला म्हणत होता. असे बोलताच काकांनी सगळं कबूल केलं आणि त्याच्यासाठी हवी ती शिक्षाही ते भोगायला तयार झाले. तरीही रमा काही त्यांना सोडायला तयार नव्हती आणि ती काकांवर वार करणार इतक्यात गुरुजींनी आहुती देऊन रमाला शांत केले. आणि जे आणि ते म्हणाले, थांब रमा, तू हा गुन्हा करू नकोस. जर तू जयरामला मारलेस तर या निष्पाप मुलीला शिक्षा होईल. मी तुला वचन देतो की जयरामला त्याच्या कृत्याची शिक्षा जरूर मिळेल आणि मी तुलाही मुक्ती मिळवून देईन. गुरुजी रमाच्या आत्म्याला म्हणाले.
इतक्यात रजतने लगेचच पोलिसांना फोन करून बोलावून घेतले आणि काकांच्या कबुली आणि काकांच्या कबुली जबाबानुसार अडगळीच्या खोलीतून रमाचा सांगडा काढण्यात आला आणि त्यानंतर काकांना अटक झाली. गुरुजींनी रमाच्या सांगड्याला विधिवत अग्नी अग्नी देताच इथे रीमा बेशुद्ध झाली व रमाला मुक्ती मिळाली आणि थोड्याच दिवसात आणि थोड्याच दिवसात रीमा पूर्णपणे बरीही झाली. अशा प्रकारे आपली ही कथा इथेच संपते आहे. ही कथा जर आवडली असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. तसेच कथा आवडली असेल तर कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचप्रमाणे कथालेखन Marathi Story हा चॅनल तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.